विधानभवनात आयोजित दिमाखदार समारंभात टी ट्वेन्टी विश्वचषक विजेत्या भारतीय क्रिकेट संघातल्या चार खेळाडूंचा आज सत्कार करण्यात आला. विधानभवनातल्या मध्यवर्ती सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात कर्णधार रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, यशस्वी जयस्वाल आणि शिवम दुबे यांच्यासह भारतीय क्रिकेट संघाचे गोलंदाज प्रशिक्षक पारस म्हाम्बरे, संघ व्यवस्थापक अरुण कानडे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि शिवरायांची मूर्ती देऊन मुख्यमंत्र्यांनी सत्कार केला. राज्य सरकारच्या वतीनं भारतीय संघाला अकरा कोटी रुपयांचं प्रोत्साहनपर बक्षीस यावेळी जाहीर करण्यात आलं. तर चौघा मुंबईकर क्रिकेटपटूंना प्रत्येकी एक कोटी रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, Ajit Pawar, क्रीडामंत्री संजय बनसोडे यांच्यासह मंत्रिमंडळ सदस्य आणि आमदार यावेळी उपस्थित होते. या चारही क्रिकेटपटूंनी आपलं मनोगत व्यक्त करत या सत्कार समारंभाबद्दल आणि काल मुंबईकरांनी केलेल्या स्वागताबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. अकरा वर्षानंतर विश्वचषक जिंकणं हे संपूर्ण संघाच्या मेहनतीमुळे शक्य झालं. प्रत्येक खेळाडूनं प्रत्येक सामन्यात दिलेल्या योगदानामुळे विश्वचषक जिंकल्याचं रोहित शर्मा यांनी सांगितलं.
सी एम साहेबांनी आत्ताच सांगितलं मला की असा कार्यक्रम इकडे झाला नाहीये कधी, आणि असं बघून आम्हाला पण भरपूर आनंद झाला की असा कार्यक्रम आमच्यासाठी इकडे ठेवलाय. आणि सगळ्यांना जसं मी सांगितलं की सगळ्यांना बघून इकडे आम्हाला भरपूर आनंद झालाय. काल जे आम्ही बघितलं मुंबईमध्ये ते एक सर्वांसाठी स्वप्न आहे, आमच्यासाठी पण एक मोठं स्वप्न होतं की वर्ल्ड कप इंडियामध्ये आणायचं आहे आम्हाला. सूर्यानी आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला तर बरं झालं ते बसला, नाहीतर पुढे त्याला मी बसवलं असतं. <laughs> हा हा Thank you everyone, thank you Mumbai.
तुम्ही आणि जे सगळे वगैरे डाईसवर बसलेत आणि सगळ्यांना भेटून खूप चांगलं वाटतंय. जे जे मी जे मी काल बघितले हे मी कधी विसरू शकत नाही आणि जे मी इकडे पण बघतोय ही पण ही पण मेमरी मी कधी विसरू शकत नाही आज.
काल साजऱ्या झालेल्या विजयोत्सवावेळी खेळाडू आणि क्रिकेटवेड्या जनसागराची गैरसोय होऊ न देता काटेकोर नियोजन केल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी पोलिसांचं कौतुक केलं.
कॅप्टन रोहित शर्मा आणि सूर्यकुमार तसेच अफलातून खेळणार खेळणारे शिवम दुबे, यशस्वी जयस्वाल या चारही मुंबईकर खेळाडूंचं मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. वर्ल्ड कपमध्ये फायनलमध्ये कॅच आणि सूर्यकुमारचं कॅच क्रिकेट विश्वात अजरामर झालेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. खरं म्हणजे सूर्यकुमार मीच नाही तर एकही भारतीय तो क्षण कधी विसरू शकणार नाही अशा प्रकारचं आपण काम केलेलं आहे.
रोहित शर्मा या खेळाडूचं नाव भारताच्या क्रिकेट विश्वात कायमचं कोरलं गेलं आहे. त्याचा कमी बोलून जास्तीत जास्त कामगिरी करण्याचा पैलू असेल किंवा संघातील प्रत्येक खेळाडूचा कमावलेला विश्वास, या गोष्टी रोहित शर्माकडून राजकीय क्षेत्रातल्या लोकांनी शिकायला हव्या, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मुंबईला वानखेडेपेक्षा एका मोठ्या स्टेडियमची गरज आहे, त्यादृष्टीनं राज्य सरकार आवश्यक ती मदत करेल, असंही फडणवीस यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी अत्यंत खुमासदार भाषण केलं. सूर्यकुमार यादवनं झेल घेतला नसता तर आजचा दिवस आपण पाहिला नसता, असं मिश्किलपणे पवार म्हणाले. यापुढे प्रत्येक ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेट सामना बघताना रोहित शर्मा कायम लक्षात राहील, असंही पवार म्हणाले. याआधी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानीही या चौघा मुंबईकर क्रिकेटपटूंचा सत्कार करण्यात आला. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि गणरायाची मूर्ती देऊन मुख्यमंत्र्यांनी त्यांचा सत्कार केला.